नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Shakha Bhai या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, पालघर जिल्ह्याच्या सर्वात जास्त नावाजलेल्या दहा Actress कोणकोणत्या आहेत हे आपण आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं होतं. तर याच व्हिडिओचा आपण पार्ट टू व्हिडिओ बनवलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही पार्ट वन व्हिडिओ बघितला नसेल तर अगोदर तो पार्ट वन व्हिडिओ बघा आणि नंतर हा आपला पार्ट टू व्हिडिओ बघा. तर आज आपण आपल्या व्हिडिओमधून आपल्या पालघर जिल्ह्याच्या त्याच्या पुढच्या फेमस झालेल्या Actress कोणकोणत्या आहेत हेची आज आपल्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. तर पहिले पार्ट वन व्हिडिओ बघा, नंतर हा व्हिडिओ बघा. जर पार्ट वन तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर हा व्हिडिओ बघायला तुम्हाला मजा येणार नाही. तर पार्ट वन व्हिडिओ अगोदर बघा आणि नंतर हा व्हिडिओ बघा. तर आपण पालघर जिल्ह्याच्या सर्वात जास्त नावाजलेल्या त्याच्या पुढच्या Actress कोणकोणत्या आहेत हे आज आपण आपल्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर आपला व्हिडिओ पूर्ण बघत राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपला Shakha Bhai यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर चला, जास्त टाईम न लावता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
मेरा नाम शाखा है.
तर मित्रांनो, अकरा नंबरवरती पालघरची Actress येत आहे सारिका पाचलकर. तर सारिका पाचलकरने आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये भरपूर असे गावठी सॉंग्स बनवलेले आहेत आणि भरपूर अशा सारिकाच्या गाण्यांनी मिलियनचा आकडा हा पार केलेला आहे.
मामाची गावची बायको, मोहवाची कली, मिलाय आलू, लिली मोटर, लगीन मैत्रींचा ग, जुनी ती मैत्री, पसंत पोरी हीच पाहिजे, गरबा नाचाय जाव, प्रेम रोग झाला, लाल लाल पारू.
तर हे सर्व सारिकाचे गाणे आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये हिट ठरलेले आहेत किंवा या सर्व गाण्यांनी मिलियनचा आकडा हा पार केलेला आहे आणि भरपूर असे सारिकाच्या गाण्यांनी लाखोचा आकडा हा पार केलेला आहे. मित्रांनो, बारा नंबरवरती पालघरची फेमस यूट्यूब कलाकार Actress येत आहे Bhumi Tandel. तर मित्रांनो, आपण जर बघायला गेलो तर पालघरमध्ये भूमी टांडेलचा डान्स लोकांना खूप आवडतो. तर म्हणूनच भूमी टांडेलच्या डान्समुळे आणि ॲक्टिंगमुळे Bhumi Tandel आता पालघर जिल्ह्यामध्ये भरपूर अशी फेमस आहे. तर भूमी टांडेलने पण आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये भरपूर असे गावठी सॉंग्स बनवलेले आहेत.
पोरी वळू न पाय, जव्हारचे रस्त्याला, तुहून मनीषा हात धरला, जसा जसा पाणी पड भाग तीन, भिंदडत भोर, सालेश्वर जीव हाय, करण काला नीला, पुरा जसा कर वायदा, पालघरचे बाजारा, साडीवर डार्लिंग.
तर हे सर्व भूमी टांडेलच्या गाण्यांनी मिलियनचा आकडा हा पार केलेला आहे आणि भरपूरसे भूमी टांडेलचे गाणे लाखोवरती गेलेले आहेत. तर Bhumi Tandel कुणाकुणाला आवडते नक्की कमेंट करून सांगा. मित्रांनो, तेरा नंबरवरती Actress येत आहे अश्विनी गोवारे. तर अश्विनी गोवारे हिने पण पालघरमध्ये भरपूर अशा गावठी गाण्यांमध्ये ॲक्टिंग केलेले आहे आणि अश्विनी गोवारे हिचे पण गाणे आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये भरपूरसे हिट ठरलेले आहेत.
मैतरा बाटली आण, दिवाना झालू ग, डोंगराला पाणी पड भारी, तूच माझी प्रीत, आम्ही आदिवासींची लेकरे, सोडून गेलीस दूर, वाड्याला पाहिलं तुला, माझे लग्नाचा वाजव डीजे, पोरी येशील का बाजारी.
मित्रांनो, चौदा नंबरवरती पालघरची Actress येत आहे संजीवनी शिंदा. तर संजीवनी शिंदा हिने पण आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत भरपूरसे हिट हिट गाणे बनवलेले आहेत आणि संजीवनी शिंदा हे आपल्या प्रेक्षकांच्या भेटीसाठी नेहमीच नवनवीन गाणे आणत असते. तर संजीवनी शिंदा हिचे गाणे तुम्ही तर बघितले असतीलच.
नाचा ये पोरा, नाच गो मीना, बॉयफ्रेंड, तुडका, फोटो काढ, पावडर लावून कोठं जास, पावडर लावून येन र.
मित्रांनो, पंधरा नंबरवरती पालघरची फेमस Actress येत आहे अश्विनी जाधव. तर अश्विनी जाधव हिने पण आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये भरपूर अशा गावठी गाण्यांमध्ये ॲक्टिंग केलेली आहे आणि अश्विनीचे गाणे हे आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये भरपूरसे हिट झालेले आहेत.
अश्विनीच्या प्रत्येक गाण्याने मिलियनचा आकडा हा पार केलेला आहे.
नखरेवाली, नसा चढ हलका, मोहनी लागली पिरमाची, पावसाचं पाणी, वाजव तुझा तारपा, होळीला भिजवन तुल, जव्हारचे बाजारा, कांबड्या कै नाचतील.
मित्रांनो, सोळा नंबरवरती पालघरची फेमस ॲक्ट्रेस येत आहे. नजर तुझी दिवाना ग या हिट गाण्यामध्ये ॲक्टिंग करणारी ती म्हणजेच भूमी वाडू. तर भूमी वाडू हिने आतापर्यंत आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये वीसपेक्षा जास्त गावठी गाण्यांमध्ये ॲक्टिंग केलेली आहे आणि भूमी वाडूचे गाणे आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये भरपूरसे हिट झालेले आहेत. तर भूमी वाडू हिचे गाणे तुम्ही तर बघितले असतीलच.
जाव कसा कामाला, सोलावं साल, धन्या चल जाव डाहनू फिराय, इशारा इशाऱ्याने केलं तू घायाल, घेन देस काही नाही, दारूची बाटली, वाकडे खजरीवर, पाऊस पडू देना, तूच ती पोरी, नजर तुझी दिवाना.
मित्रांनो, सतरा नंबरवरती पालघरची फेमस यूट्यूब कलाकार ॲक्ट्रेस येत आहे. या ॲक्ट्रेसने आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत भरपूरसे हिट हिट गाणे दिलेले आहेत. तर अशा फेमस ॲक्ट्रेसचे नाव येत आहे स्रणाली गडग. तर स्रणाली गडग हिने आपल्या पालघर जिल्ह्याला आतापर्यंत भरपूरसे हिट हिट गाणे दिलेले आहेत. स्रणाली गडग हिने आतापर्यंत आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये चाळीसपेक्षा जास्त गावठी गाण्यांमध्ये ॲक्टिंग केलेली आहे आणि स्रणालीच्या गाण्यांनी भरपूर अशा मिलियनचा आकडा हा पार केलेला आहे.
पोरा माल मिलाईजो, गवताची पाती, तू माझी आई, पोरी तुझ्या हातातून पडलाय रुमाल, तुझी आठवण येई पोरी माल, पलसाचा डेसा, मैतर इकोवाला, नवी नवी साला भरेल, विहिरीचं थंडगार पाणी, पोरी हळूहळू चाल.
मित्रांनो, अठरा नंबरवरती पालघरची फेमस ॲक्ट्रेस यूट्यूब कलाकार येत आहे. गेली होती आई माझी पाणी भरा या हिट गाण्यामध्ये ॲक्टिंग करणारी ती म्हणजेच शालिनी मेढा. तर शालिनी मेढा हिने पण आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत भरपूरशा हिट हिट गाण्यामध्ये ॲक्टिंग केलेले आहे आणि शालिनी मेढा हिचे पण गाणे भरपूर असे गाणे लाखोवरती आणि मिलियनवरती गेलेले आहेत.
बायको नको मला, बदामाच्या झाडाखाली, पोरी रिमझिम पाणी पड, आरके गाणा वाजव तुझा तारपावाला, ये तुझी गुचकी, घे प्रेमी मला मानून, दोघांची जमल जोडी, गेली होती आई माझी पाणी भराय.
मित्रांनो, एकोणीस नंबरवरती पालघरची फेमस ॲक्ट्रेस येत आहे संजना माहिले. संजना माहिले हिने आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये वीसपेक्षा जास्त गावठी गाण्यांमध्ये ॲक्टिंग केलेले आहे आणि त्यातले संजनाचे भरपूरसे गाणे मिलियनवरती गेलेले आहेत.
गजरा मला आणजो मोगऱ्याचा, सायनिंग मारत जाय, ओढणी तुझी, आई महालक्ष्मी, नाचून पोरा मी रात जागवीन, जोडीला नाचाईजो, काहली तारपा, चल साले नाचाया.
तर मित्रांनो, शेवटला वीस नंबरवरती पालघरची फेमस ॲक्ट्रेस येत आहे रेणुका हरके. तर रेणुका हरके हिने आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये वीसपेक्षा जास्त गावठी गाण्यांमध्ये ॲक्टिंग केलेले आहे आणि त्यातले भरपूरसे रेणुकाचे गाणे लाखोवरती आणि मिलियनवरती गेलेले आहेत.
हरकत नाही लग्नाल, चल साले जाव, बेलबेलीचा पाला, आली केलीवाली, टोपलीत माल मोगऱ्याची, आदिवासी र, छत्रीखाली घे ग मला, जंगलाची शान तू आदिवासी, बारीकपासून माझे पाठी, तुझा माझा प्यार.
तर मित्रांनो, अशा ह्या दहा ॲक्ट्रेस आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये भरपूरशा फेमस झालेल्या आहेत किंवा या पण नावाजलेल्या आहेत. तर या दहा ॲक्ट्रेसनी पण आपल्या पालघर जिल्ह्याला भरपूरसे हिट हिट गाणे दिलेले आहेत. यांचे पण गाणे आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये भरपूरसे नावाजलेले आहेत. या ॲक्ट्रेसनी पण आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये भरपूरशा गावठी गाण्यांमध्ये ॲक्टिंग केलेले आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही तो पार्ट वन व्हिडिओ बघितला नसेल तर तो पण एकदा जाऊन नक्की बघा. त्या व्हिडिओची लिंक आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवलेली आहे किंवा पुढे स्क्रीनला तो व्हिडिओ दिसेल, त्यावर क्लिक करा आणि तो पण व्हिडिओ नक्की जाऊन बघा. बाकी या दहा ॲक्ट्रेसपैकी तुमच्यावरती यूट्यूब कलाकार कोणते आहे नक्की कमेंटमध्ये सांगा.
बाकी इथपर्यंत जर व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंटमध्ये नक्की सांगा की या ॲक्ट्रेसपैकी तुमची आवडती कलाकार कोणती आहे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आणि इंटरेस्टिंग असे व्हिडिओ बघण्यासाठी, गाण्यांचे अपडेट बघण्यासाठी आपला Shakha Bhai यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया नवीन एका अशाच व्हिडिओमध्ये.
मेरा नाम शाखा है. दिलजले.